नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे?
हम्म. काय बोलतो
तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे हे बघा, नवरा बायकोचं नातं ना विश्वासाने टिकलं जातं.
उद्याच आहे ना कोरडी असते म्हणजे
नवरा बायकोच्या नात्यामध्ये विश्वास खूप महत्त्वाचा आहे.
तीन
भांडणं होत्यात, गोडीपणा पण येतो, पण ते भांडणं किती भांडणं होते.
हा,
माझं असं काम आहे, मी दुसऱ्याला वाईट बोलत नाही, मी दुसऱ्याबद्दल मी कधी काही सांगत पण नाही. जे मी जशी वागते ना ते सांगते तुम्हाला.
दिवा उजवा घेतो मला
आणि व्हिडिओ छोटाच बनवते, जास्त मोठा नाही, शेवटपर्यंत ऐका.
भिजला नाही पाहिजे,
तसे पण माझे व्हिडिओ कोणी ऐकत पण नाही, कारण की काय ऐकत नाही तर तुझे व्हिडिओ कुठं बाहेर नसते, तर घरातले घरात आणि एका जागेवर व्हिडिओ बसून बनवते म्हणून तरी पण सांगते तुम्हाला.
चांगलं. कार्यक्रम
तर दोघांचे भांडणं जर लागले तर दोघांनी समजदारपणा घेतला तिथं भांडण मिटलं जातं लवकर, नाही तर ते भांडण मिटल्या जात नाही लवकर. भांडणं तर प्रत्येकाच्याच घरात होत्यात, नाही असं नाही, माझे पण होत्यात. पण माझं कसं काम आहे तुम्हाला सांगू, माझ्या नवऱ्याला जर कोणत्या गोष्टीचा राग आला आणि अगर तोंडातून उलटा शब्द निघतो, मी म्हणत नाही की मी कधी कोणाला उलटं बोलतच नाही.
कोरी एनर्जी असते.
त्यांना उलटं कसं घरात भांडणं लागल्यावर एखादा शब्द आपल्या तोंडातून पण उलटा सुलटा होतो. तर मी विचार करते, ते लय बडबड करायला लागले ना, मी शांत बसते, अक्षरशः शांतच बसते मी.
लक्ष.
लयच बोलायला लागले ते तर आता समजून जाते, नाही आता हे माझ्यावरती वारं फिरणार आहे, नको आता जास्त बोलायला नको. मग मी शांतपणे घेते आणि मग त्यांचा राग शांत झाला ना, मग मी त्यांना विचारते,
तुझ्या
का हो माझ्याकडून काय चुकलं होतं का, तुम्ही एवढं बोललात मला. तिथं भांडण मिटलं जातं, भांडण वाढल्याच जात नाही तिथं.
माझ्या शेतीच्या जागेवर
समजदारपणा खूप महत्त्वाचा आहे. त्याने काय होतं, आपण भांडतो मग पोरं बिथरल्या जातात, पोरांवरती परिणाम होतो. ते एखादा शब्द आपण बोलायला गेलं तर मग पोरं बोलाय बसले तर तुम्ही तर भांडणं करतात ना,
अरे बापा दिसते.
त्याच्यासाठी ना भांडण करायचं. पण माझं कसं काम आहे, भांडण जरी झालं ना, पोरं घरात नसल्या मी त्यांना बडबड करत. पोरं कामाला निघून गेले ना, नंतर त्यांना विषय घ्यायचा की तुमचं इथं चुकलं बरं, तुम्ही हे अशाने असं बोललात. पोरांदेखता भांडण करायचं नाही जास्त, माझं असं काम आहे.
नाही
आणि माझ्या नवऱ्याचा माझ्यावर एकदम मनापासून विश्वास आहे. कसल्या पण कोणत्या पण गोष्टीमध्ये, व्यवहार म्हणा, पैशाचा, घरात कोणाला उलटं बोलणार नाही किंवा बोलन, आमच्या दोघाचा एकामेकावर एकदम विश्वास आहे. तुम्ही नवरा बायकोच्या आमच्या दोघांच्या विश्वासाबद्दल तर कधीच बोलू नका.
आणि हा विश्वास आत्तापासून नाही, पहिल्यापासून विश्वास अजून डगमगला नाही आमचा. एवढे भांडण झालं तरी पण परिस्थिती नाजूकच आहे, पण विश्वास खूप मोठा आहे आमच्यामध्ये. परिस्थिती काय हो, हे दिवस आज आहे तर उद्या नाही तर. जीवनाचं काय सांगता येतं. हां, दोन टाईम सुखी जेवण टायमाला भेटतंय, घर राहायला बस झालं, एवढंच अपेक्षा. हां, आणि शांतता घरात खूप महत्त्वाची असते. हे माझे व्हिडिओ असेच असतात, ते शिव्या दे कोणाला काय म्हण, हे असे व्हिडिओ मला आवडत नाहीत. एकदम शांत पद्धतीतच व्हिडिओ आवडतात. जसं मला आवडतं तसंच मी तुम्हाला बोलते, जसं माझ्या घरात घडतं तसंच मी तुम्हाला सांगते. हां, तर माझ्या नवऱ्याने अजून अजून मला असं वाईट बोलले तर की कसं कधी दुखवलं आहे. हां, एकच आहे की हे काम करत नाहीत, काम करत नाही त्याला कारण आहे, त्याच्याहून पण कमेंट येतात मला. हां, तुमचे मिस्टर कामाला जात नाहीत तर मग तुम्ही एकटे हँडल करता. काही वेळ असा एक टाईम असा होता की ते खूप चांगल्या कामाला होते, पण काय म्हणतात ना, वेळ का सांगून येत नाही. नशिबाने साथ सोडली ना, कुटुंबाने साथ सोडतं नशीब, मग ते जास्त नाही लक्ष द्यायचं. जसं आलेले दिवस ना, आलेल्या दिवसाला तोंड देत चालायचं, असं काम आहे माझं. मी जास्त डोकं देत नाही ह्या गोष्टीमध्ये. ते काम घरी आहेत, मी काम करत नाही, मीच एकटे काम करते, असं जास्त डोक्यात घेत नाही मी. काम, घर, मुलं आपलं एवढंच लक्षात घ्यायचं ना. त्यांना कधी भांडत नाही ना, त्यांच्या संग जास्त मी असं विचारित नाही की तुम्ही का कामाला, आता तुम्हाला बरं वाटतंय तुम्ही जा. नाही, पोरं माझे जाऊ देत नाहीत त्यांना, नको म्हणतात. ते कामाला जात नाही त्याच्यावरून पण कमेंट येतात. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका.